हॅलो. हां, मी या घराचा मालक आहे. सदर हे घर मी आपणास दाखवण्यासाठी इथं आलो होतो, परंतु इथं रो हाऊसवर आल्यानंतर असं कळाले, जे घरामध्ये जे आपले भाडेकरी आहेत तर ते सदरची रो हाऊसमधील माहिती किंवा मी रो हाऊसचे पूर्ण लोकेशन.
अहो, लोकेशनची माहिती तर आपल्याला इथं भेटणारच आहे, पण बघा इथं तुम्हाला 1 रुपया कमिशन द्यायची गरज नाही, पण तुम्हाला एक काम करायला लागणार आहे. बघा इथं डायरेक्टली मालकाच्या प्रॉपर्ट्या तुम्हाला नेहमी भेटत राहणार आहे. डेली आपण अपलोड करतो मालकाच्या डायरेक्टली प्रॉपर्ट्या, त्यांचा नंबर असतो. पण तुम्हाला एक काम मात्र करायला लागणार आहे, ते कुठलं, चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, प्रत्येक व्हिडिओला तुम्हाला लाईक करायचं आहे, कारण की थेट मालकाचे जे रो हाऊस आहे, घरं आहे, ते आपल्या या चॅनलवरती अपलोड करत आहे. आज पण NA प्लॉटवर बांधलेले हे इंडिपेंडंट इंडिव्हिज्युअल रो हाऊस आणलेला आहे आणि त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा आहे आणि चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता तेच Pune property views real इस्टेटचे चॅनल आहे. मंडळी, हे जे स्टार्टिंगला ओनरचं घर बघितलं मी, त्याच्याबद्दलच माहिती द्यायला इथं आलेलं आहे. एक एक डिटेल तुम्हाला देणार आहे. बघा, लोक जे आहे ना व्हिडिओ बघत नाही. मी रिक्वेस्ट करत असतो प्रत्येक वेळेस की प्लीज ताई दादा व्हिडिओ बघत चला. एक एक माहिती मी तुम्हाला देणार आहे. आणि अजून एक सांगतो तुम्हाला की जे शॉर्ट व्हिडिओ जास्त संख्या वाढलेली शॉर्ट व्हिडिओची, तर ते शॉर्ट व्हिडिओ पण तुम्हाला लाईक करायचे, बघायचं, त्याच्यामध्ये तुमचाच फायदा असणार आहे. कारण की जे रील्स असतात ना, ते रील्स डायरेक्ट मालकापर्यंत पोहोचू राहिलेले आणि जेवढे जास्त पोहोचणार आहे रील्स मालकापर्यंत, तर तेवढं आपल्याला फायदा होणार आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामधल्या प्रॉपर्ट्या आपल्या या चॅनलवरती आपण अपलोड करायचा विचार केलेले आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यातून आपल्याकडं प्रॉपर्ट्या येऊ राहिलेले, मुंबई असू द्या, भरपूर आहे, भरपूर असू द्या, पुणे असू द्या, वेगवेगळ्या ठिकाणमधून आपल्याला कॉल येतात. मालक लोकांना मी बोलत असतो की तुम्ही व्हिडिओ बनवा, मला पाठवा आणि तो व्हिडिओ जसं तर तसं मी अपलोड करणार आहे. आणि लोकांना पण तेच पाहिजे, डायरेक्ट मालक लोकांच्या प्रॉपर्टी. अहो, शेतीसुद्धा आलेल्या आहे, भरपूर आलेले आहे. आता कुठ म्हणजे कवा ओनर लोक आपल्याला ते व्हिडिओ पाठवतात.
भरपूर मला बघा, मी असं आहे की दिवसाला 3-3 मालक लोकांच्या प्रॉपर्टी अपलोड करायला बसलेले, पण बघा तुमचं पण काम आहे, नेहमी कंटिन्यू बघा तुम्ही. बघा 1 रुपया कमिशन कोणाला द्यायची गरज नाही, थोडंसं कष्ट करायला लागणार तुम्हाला. बघा पाहिजे ना रो हाऊस पाहिजे, फ्लॅट पाहिजे, कोणाला शेती खरेदी करायची असेल त्यांच्या बजेटमध्ये पाहिजे, तर कष्ट करायला नको का बोला? व्हिडिओ पाहायला नको का? आपण काय करतो, आपण जातो ते फालतूचे रील्स वगैरे बघत बसतो, पण एखादा माणूस इथं येऊन तुम्हाला सांगतो, एक एक डिटेल द्यायला बसलेले. थोडंसं मी एवढंच चाहतो, मला नका द्या तुम्ही काय पण, काय पण नका द्या, एक नाही मला काय नाही पाहिजे कमिशन वगैरे, मी बेजार झालेलो नाही पाहिजे. तुम्ही फक्त माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि ज्या लोकांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब नाही केला असेल त्या लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत चला. ताई दादा भरपूर प्रॉपर्टी आपल्या या चॅनलवर येणार आहे आणि तुम्ही जोपर्यंत बघणार नाही तर तो कसे काय होणार आहे. आता या घराचा मी तुम्हाला सांगणार, मी या घराबद्दल सांगणार. एवढे मोठे रो हाऊस सारखे घर आहे, पाणी आहे या घरामध्ये, solar light, solar water heater या घरामध्ये दिलेले आणि अगदी कमी बजेटमध्ये आहे. बस स्टॉप बाजूला आहे 5 मिनिटाच्या अंतरावर, रेल्वे स्टेशन पण बाजूलाच आहे, एक 4 किलोमीटर असणार आहे. मंडळी हे जे घर आहे ना, हे एक वेगळ्या लोकेशनचे NA प्लॉटवर बांधलेले घर आहे. कुठल्या NA प्लॉटवर बांधलेले घर आहे, NA जागा आहे, प्लॅन पास आहे, काही प्रॉब्लेम नाही, कुठल्या पण बँकेचे लोन होणार आहे. ओनर बरोबर झाली चर्चा, ज्या ओनरचं तुम्ही फोटो वगैरे स्टार्टिंगला बघितले तेच साहेब आहे, त्यांचीच ही प्रॉपर्टी विकायला आहे. त्यांचे नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही शोधू शकतात, असणार तिकडं 100% दिलेले. आणि ही जी प्रॉपर्टी आलेली हे डायरेक्टली थेट मालकाकडून ही प्रॉपर्टी आलेली. आता तुम्हाला लय आतुरता झाली असेल की लोकेशन कुठलं आहे, तर थोडंसं थांबा, मी सांगतो लोकेशन. आता हे घर किती स्क्वेअर फीट आहे, किती स्क्वेअर फीट असणार आहे? 500 स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे. आणि खाली जे असणार आहे सांगतो 2 मिनिटं तुम्ही बघा. ज्यांना पण जागा खरेदी करायची असेल, ज्यांना पण जागा खरेदी करायची असेल, प्लॉट खरेदी करायचा असेल, तर त्या लोकांनी मला संपर्क करा. माझे नंबर आहे त्या साईडला. आता या व्हिडिओमध्ये देत बसलं तर लोक मलाच कॉल करणार या घरासाठी.
त्यापेक्षा तुम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गेले ना तर जे जे माहिती देतो मी ती पण माहिती तुम्हाला लिखित रूपात सापडणार आहे खाली, आणि तिकडंच मालकाचा नंबर पण तुम्हाला सापडणार आहे. थोडंसं कष्ट घ्यायला पाहिजे. एक एक डिटेल त्यांनी दिलेली या घराबद्दल, एक एक सांगितलेले कसं काय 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 नाही. माझ्याकडून काही त्रुटी झाली असेल तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा नंबर पण असणार आहे, त्यांचा लोकेशन पण असणार आहे. एक एक सांगितलेलं आहे त्यांनी, कुठला लोकेशन आहे, काय आहे, 5 मिनिटाच्या अंतरावर 5 किलोमीटरला काय आहे, कुठलं रेल्वे स्टेशन आहे. ओके, बरं, ज्यांना पण शेती खरेदी करायची असेल, शेतीवाले प्लॉट डायरेक्टली 10 गुंठे 21 लाखामध्ये, तर त्यांच्यासाठी खूप भारी आता ऑफर आलेली आहे. 21 लाखामध्ये सेपरेट 7/12 सेपरेट खरेदी खत डायरेक्टली नावावरती होणार आहे. बेस्ट एकदम. जे लोक बोलत होते ना की कमी बजेटमध्ये पाहिजे, तर त्या लोकांसाठी बघा हे कमीच बजेटची शेती आहे. ह्याच्यापेक्षा कमी भावामध्ये तुम्हाला कुठं भेटणार नाही. एक पुण्याच्या एक 70 किलोमीटर 65 किलोमीटर अंतरावर आहे, केडगाव चौफुला म्हणून हा एरिया आहे, लोकेशन आहे. आता ज्यांना पण पाहिजे तर त्यांनी माझा नंबर शोधा. ओके, ह्या व्हिडिओमध्ये नाही देणार मी नंबर. का नाही देणार की हे मालकाचे डायरेक्टली नो ब्रोकर नो एजंटवाले आहे व्हिडिओ, आणि इथं नंबर देत बसलं तर ह्या घरासाठी पण मला लोक फोन करणार आहे, तेवढी शक्ती नाही माझ्याकडं. तर अजून एक बोलतो मी की बरेचशा प्रॉपर्ट्या आपल्या या चॅनलवरती आता येणार आहेत, वेगवेगळ्या लोकेशनचे, वेगवेगळे जिल्ह्यामधले, त्याच्यामध्ये पुणे जिल्हा असू द्या किंवा मुंबई असू द्या, महाराष्ट्रामधल्या. आता ज्यांना पण विकायचं पण असेल तर ते लोक पण मला संपर्क करू शकतात, त्यांच्या पण प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपण इकडं टाकणार आहे. एकमेव असा YouTube channel असणार आहे की सगळी कडच्या प्रॉपर्ट्या इथं विकायला या चॅनलवरती थेट लोकांसमोर येत राहणार आहे. हे जे घर आहे, हे जे रो हाऊस आहे, ह्याची थेट माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विथ मालकाचा नंबर सोबत तुम्हाला बघायला भेटणार आहे. म्हणजे अजून एक बोलतो मी की बरेचसे असे लोक जे आहे कमेंट करत असतात, पण काहीतरी चांगले कमेंट करा. मी चांगलाच काम करायला इथं बसलेले. मी इथं जे व्हिडिओ बनवतो ना, हे जे व्हिडिओ तो नो एजंट नो ब्रोकरच्या माध्यमातून बनवायला बसलेले. जे मालक आहे त्यांना पण 1 रुपया मला मी कोणाचा दागिनदार नाही घ्यायचं, आणि जे घेणारे पण लोक आहेत तर नाही. तर कमेंट करायचं असलं तर विचार करून करा की हे जे चॅनल आहे आपलेच. अजून एक दुसरं परत एकदा रिपीट करतो की जे रील्स येणार आहे त्याला जास्तीत जास्त म्हणजे एक 30 सेकंदाची रील असती ती बघत जावा आणि त्याला लाईक पण करा, आणि ते तुमच्यासाठीच रील असणार आहे. तुमचा जो लोकेशन असणार आहे त्या लोकेशनचे घरं आपल्या या चॅनलवरती डायरेक्ट आले तर डायरेक्ट तुमच्यापर्यंत नंबर पोहोचवणार मी. ओके, हे घर तुम्हाला कसे वाटले, काय वाटले, डायरेक्टली तुम्ही मालकाला कॉल करा, संपर्क करा आणि त्यांच्याबरोबर तुम्ही चर्चा करा या घराबद्दल. ओके, एकदम खुलं. तुम्हाला यायचं असेल बघायला तर मालकाला बोला तुम्ही. ओके, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views चॅनलवरती. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.